तर मित्रांनो बघा, आता आपण ॲव्होकॅडो पहिल्यांदाच खाणार आहे मी सोडा, बघितलेलं फक्त टीव्हीमध्ये.
तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मस्तपैकी उठले, आंघोळ पण केले, देवाची पूजा पण झाली आज लवकर. आज आहे शुक्रवार, आज आपल्याला जायचं असते मार्केटला मस्त फ्रेश <clears throat> भाज्या विकत घेण्यासाठी. चला तर जाऊया. पप्पाने मी जातोय, पप्पांबरोबर जायचं आहे आपल्याला. चला.
हे बघा, काकडी घ्यायलोय आपण. तर मित्रांनो बघा, बाजारात मस्त वाटतं एकदम भाजी. बाजार करून झालेला आहे. हे बघा, आज ॲव्होकॅडो पण घेतलोय.
तर मित्रांनो, मस्तपैकी आता घरला पोचलोय, भाज्या वगैरे घेऊन आलोय आपण. हे बघा, हे बघा, मार्केटमधनं चिंच पण आणली आज. केवढी चिंच आहे, आपल्याला लागते नाही आमटीला देन.
तर मित्रांनो, आता आपण पहिल्यांदा खाणार आहे ॲव्होकॅडो. हे बघा, बघूया कसं लागते.
बोट काय करणार?
तर मित्रांनो बघा, आता आपण ॲव्होकॅडो पहिल्यांदाच खाणार आहे मी सोडा, बघितलेलं फक्त टीव्हीमध्ये. ॲव्होकॅडो खाऊन बघूया कसं लागते. काय चवच नाही याला, एवढं खास वाटेना.
कशाला तसं सांगायला मग?
चला तर मित्रांनो, जेवून घेऊया आता मस्तपैकी. जेवायला काय केले बघा, वांग्याची भाजी, परत मुळ्याची भाजी, हे डाळीचं चट आणि परत आंबा आणि चपाती.
हे काय आहे मराठी?
हा भाऊ आला जेवायला.
आहे सगळं आंबा बिंबा.
हे जेवायला नको म्हणते बघा, बाहेर खातोय म्हणते, खरं वाढणार झालाय असंच आहे पहिल्यापासून. हा काय.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग इथे समाप्त करूया. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you for watching, bye.